नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज असं काल जत्रा झाली. जत्रा म्हणजे काल ह्या झालं आमचं सत्यनारायणची महापूजा आली. सकाळी इलो तुमका दाखवलेच ब्लॉग, सकाळी एंड केले. आणि आता दुपारी 2 वाजून गेले, झोपान उठले, जेवण वगैरे झाला आणि तयार झालो. पटकी देवीची जत्रा आमच्या गावची खाली त्याच्यामुळे आम्ही थंय चाललो.
जत्रा आहे.
महिला मंडळाचाच कामानंतर रात्री बकरं बिकरं देतले तेव्हा काय आम्ही बघूया, दाखवूया तुमका. आता तरी आम्ही चाललो, एक शिफ्ट पुढे गेलेली या भाई वगैरे. आणि आता आम्ही सगळे चाललो, ताई, माई आणि श्रेयस, आम्ही सगळे जातो. आता सवारी गेलेली असा, बाई गाडी घेऊन येलो परत पोचून. आता आम्ही चाललो सेकंड शिफ्ट. चला मांडीवर बसून जाऊ काय, गर्दी आहे.
पाय घे.
चला गाडीत बसलेले असो आम्ही.
आता आम्ही जत्रेला झालेलो आहे.
हा,
आमची याच्या गावची जत्रा आहे, ती देवी जत्रा आहे.
पटकी देवीची जत्रा आहे.
आज गरमी जास्त प्रमाणात चाललेली आहे, तरी पण आम्ही जातो आहोत.
चला तर मग आता उतरलेलो गाडीतून, आधी चाललो बायको काय ए चला चला तर मग फायनली उतरलेलो असो आणि चाललो आता जत्रेच्या ठिकाणी पटकी देवीच्या. आणि जवळ जात हवाय चलत जातो उन्हातून, लय गरम होतो.
आग होता आग.
काढता गाडी सुरुवात यार, घामांच्यावर पूर आलो AC चालू असताना.
हे पोचलो आम्ही पटकी देवीच्या मंदिराकडे. सगळ्यांनी पटकी देवीच्या मंदिराकडे गाराणा सुरू होता. सगळ्या गावातील लोकांसाठी सुख समाधान चैतन्य मिळण्यासाठी हे गाराणं चालू होता आणि सगळी लोक अशी हात जोडून उभी होती. तुम्ही पण बघू शकता, खूप सारे भक्त इलेले, सगळीकडनं पूर्ण गावातली लोकं आलेली. मनोभावे श्रद्धेने हात जोडून आपला गाराणा देवीक सांगत होती. आणि हे आमची होती माई, ताई, काकी, आई वगैरे सगळी त्या महिला मंडळात काहीतरी लपलेली आहेत, तुमका दिसायची नाही. सगळं महिला मंडळ गोळा झालेलं होतं, त्याच्यामुळे सगळी आई, ताई सगळी त्या महिला मंडळासोबतच होती.
हे बघा तुम्ही बघू शकता, जे बकरे आणलेले आहेत दरवर्षीप्रमाणे, दरवर्षी नाही 3 वर्षात नाही एकदा प्रथा असाही देवी बकरू देवची.
नमस्कार.
हा बोला आता.
आज आपण इथे पटकी बाई मंदिर हे आमचं गावाचं एकदम श्रेष्ठ देवस्थान आहे. तिथे आज आमची जत्रा आहे. तर जत्रेनिमित्त दरवर्षी कोण ना कोण नवस बोलतात, ते नवस त्यांचे पूर्ण होतात. त्यामुळे या प्रकारे आम्ही रात्री या बकऱ्यांना म्हणजे देवीचा प्रसाद म्हणून सगळे लोक येणार आहेत आणि 2 बकरे तिथे ठेवलेले आहेत. ते अशा प्रकारे कापून मग देवीचा प्रसाद सगळे जेवण मग मस्त जत्रेची सांगता करणार आहेत. Thank you.
चला येता. काय वाटतं तुमका आमच्या समोर खाऊ?
नुकतंच घरा गेलो मंदिरात ना आणि आता वाड्याला जरा काम असता त्या करूक चाललो वाईच. वर वाड्यावर पत्रो घालूचा, तो वाड्यावर पाटी जरासं कोसळलेला. तर आता नुकतेच इलो तिथून भाई वगैरे सगळे आम्ही आणि आता चाललो पत्र घालूक. वर माळ्यावर चढलो होते बघा, पत्रे वगैरे घालतोय. तुटला हयलो पत्र तुटला, तो घालूचो असा. बघू शकता वर चढले.
हयलो वाड्याच्या वरचो पत्रो तुटलो, पावसाचे दिवस जवळ येतले, तिच्यासाठी आता सगळी तयारी चालू असा.
चला तर मग फायनली सगळं आवरून आता घरातही बसले, टीव्ही लावलेली असा आणि समोरच महिला मंडळ भेंडी वगैरे तोडतात. काय गवार ना?
भेंडी नाही, गवारची भाजी आहे, आता रात्रीसाठी बनवायची आहे.
आता आम्ही जेवण बनवणार आहे.
गवारची भाजी बनवतात, माका मुळीच आवडत नाही, ढोर भाजी ती.
नाही, त्यात बटाटा टाकणार, ज्याला आवडेल त्याने बटाटा खायचा, गवार आवडेल त्याने गवार खायची, असा करूची आहे भाजी.
त्या सगळी टीव्ही बघता आजी. काय भाजी बरोबर नाही, मनासारखी नाही. आता इलो सभा मंडपात आणि हय बत्ती लावची असा. काल पूजा झाली, तुम्ही झगमगाट कसं तो बघितला. आणि आता आता बघा शांत सगळा. आता सगळी जरा बत्ती वगैरे लावतो, सत्यनारायण महाराज फोटो असत आहे, बत्ती वगैरे लावतो आणि जरा भजनाचं जरा थोडाफार बघतो. चला तर मग आता तिकडे जाऊयात, भजन बिजन आटपून येलो आणि इकडे का मगाशी येलेलो पटकी देवीची जत्रा तुमका सांगितलेला होता. आणि आता जेवण हा, मगाशा बकऱ्यांचो प्रसाद, महाप्रसाद हा मगाशा बकऱ्यांचो रात्रीचो.
तर बाटले बिटले भरून आणला.
<laughs> सगळा सुक्या वजरी आणि वला सगळा गावताला मिक्स मिक्स नाही, एक वेगळा तीन नवला
सगळ्यांनी चला खाऊ घ्यावा. मिक्स पण होताला कॉकटेल.
खाऊचा. आता सामा वाडीतले सगळेजण येतात, आम्ही थोडे जण इलो पुढे आणि आता येतील लाईनच येतली, चलत इलेत, आम्ही गाडीने इलो. चला येतात काय बघूया.
चला फायनली जेवक वाढलेला, सगळी मंडळी जेवक बसली आहेत. मग संपूर्ण गाव जेव केलेलो असा. मॅक्सिमम गावातली लोक हे जेव केलेली आहेत, प्रत्येक घरात एक दोन माणसं तरी. आणि आम्ही बसलो आणि मस्त की मटण खायत होतो आम्ही मस्त. येतो बघा मी कसं हड्डी खातोय तो. आणि इकडे सगळ्या वाडीचे आमच्या वरची वाडी, आमच्या वाडीचे सगळेजण एकाच कोपऱ्यात बसलेले, कारण कळा काय की आमच्या वाडीत किती इलेले.
चला तर नमस्कार मित्रांनो, आज दिवस दुसरो. काल इल्लो, काल रात्री ब्लॉग करू नाही, जेवण वगैरे येऊन 11:30 झालेले. आणि आज चाललो kankavli, घसो पण बसलो, तुम्ही बघू शकता जाम झाला सारखे एकदम, आंबे वगैरे काय काय खाऊन. आणि आज ताई चालला पुण्यात, ताई आणि श्रेयस पुण्यात चालली आणि आम्ही kankavli जाऊन येतो.
बाय.
ताईला सोडायला.
ताईला सोडायला चाललो आम्ही सगळे. त्यामुळे दाखवते तुमका आम्ही सगळे असो.
बाय.
स्टँडला पोचलो आम्ही डेपो आणि थोड्या वेळात malvan इकडे गाडी येतली या ताईची. आणि सामान वगैरे आणून ठेवले बघा, बोजा 4 बोजा असत आहे या साईडला पाठी बघू शकता तुम्ही. त्या 4 बोजाने आम्ही जातलो पुण्यात, ताईक्यात पोचवतलो थंयसून. आजी वगैरे इले, ताईची सासूबाई वगैरे इली.
तर ताईक वगैरे सोडून आता इलो पाटी. जाम डोक्या दुखता, गाडीत झोपलंय मी. आणि याकडे भाई गाडी लावता पार्किंगला. काकी आणि मिरची घेऊन गेले आहेत बाजार. काकी आणि मामा मिरची घेऊन गेले आहेत तिकडे. आणि हे भाई आणि मी गाडी लावतो काहीतरी सेफ पार्किंग. डोक्यात दुखता म्हणून झोपलंय मी गाडीत. काकीची मिरची वगैरे घेऊन झालेली आहे आणि आता इलो मच्छी मार्केटमध्ये मच्छी घेऊसाठी.
ऐकलं असंच असतलास की मच्छी मार्केटात किती आवाज येतात, असं चाव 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 सगळ्यांचा आवाज. मच्छी मार्केट सगळा एकदम मस्त भरलेला माशाने विशाने, खुबे प्रॉन्स खूप काय काय मासे होते. तुम्ही बघू शकतास खवळे सौंदाळे वगैरे लय तऱ्हेतऱ्हेचे मासे. आणि त्याच्यात आम्ही मासे खरेदी करू गेलेलो. मामा आणि काकी गेलेली घेऊसाठी मासे. बघू शकतास तुम्ही वेगवेगळ्या तऱ्हेचे मासे आहेत. आणि हे बायका भांडतात, माझ्याकडे मासे घ्यावा, माझ्याकडे मासे घ्यावा, आणि मासे विषय घेतात आता मामा वगैरे. तुम्ही बघू शकतास हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे मासे. आम्ही मासे वगैरे घेऊन आम्ही घरात गेलो आणि पुढे व्लॉग काय मी करू गावलो नाही, त्याच्यामुळे सॉरी. आणि आज तरी पण आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको. चला तर मग भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्लॉगमध्ये. जय श्रीराम.